तर hello guys, welcome to my new blog. तर कसं आहे तुम्ही, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो होतो kailash mandir बघायला, जे कोथरूडमध्ये गणपतीच्या मांडपला डेकोरेशनमध्ये बनवलं आहे ते. आता तुम्ही पण बघू शकता, आलं आहे आपण इथं कोथरूडमध्ये कैलास मंदिरापाशी. पूर्ण रिअलिस्टिक बनवलं आहे. तुम्हाला आत गेल्यावर आजचे पण सगळे दाखवतं कसं आहे कसं नाही मंदिर. तर आपण आज चाललो आहे आता, गाडी पहिले इथं पार्क करतो, मग आज जाऊन तुम्हाला दाखवतो मंदिरातनं कसं दिसतंय कसं नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही मंदिर बघितलंच असन, कसं आहे बांधलं आहे कसं नाही. पूर्ण रिअलिस्टिक जसं होतं तिथलं मंदिर kailash mandir तसं सेम इथं बांधलं आहे. मूर्तीचे आकार बिकार सगळे फिनिशिंग सगळे नीट व्यवस्थित केलं आहे. इथं नंदी महाराजचं पाया पडून आता आम्ही निघालो आहे घराकडं. तर तुम्हाला हे ब्लॉग छोटंसं कसं वाटलं कसं नाही तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.